सण येणार आहे, मग सणासाठी धमाकेदार कलेक्शन आपल्याला लागत असतात. म्हणजे की नवरात्री असेल, दिवाळी असेल आणि त्यानंतर येत असतो आपला लग्नाचा सीझन. मग त्या सीझन मध्ये जास्त कुठलं प्रॉडक्ट विकलं जातं माहिती आहे ना? मग तेच प्रॉडक्ट जर तुम्हाला स्वस्तात हवं असेल तर अजमेरा फॅशनला यावं लागणार आहे. आणि या ठिकाणी फक्त पार्टी वेअर गाऊन तुम्हाला 800 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे, जी तुम्ही बाहेर 4 ते 5 हजारात घेतात. अशी कुठली कलेक्शन आहे आजच्या व्हिडिओमध्ये, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर 800 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला पार्टी वेअर गाऊनचं कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि आता सणानिमित्त हे कलेक्शन जास्तीत जास्त सेल होत असतात, ज्यामध्ये तुम्ही कलेक्शन पहिलं चेक करत आहात. खूप सुंदर खालच्या साईडला तुम्हाला प्लेन मिळणार आहे आणि वरच्या साईडला खूप छानपैकी सिक्वेन्सचं वर्क येणार आहे. आणि तुम्ही कट बघू शकता, आलिया कट मध्ये खूप सुंदर यावर कॉन्सेप्ट सुद्धा दिलेला आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला एवढी सुंदर सर्व्हिस दिली जाते की काही शब्दच नाहीये त्या सर्व्हिसला. म्हणजे की प्रॉपर तुम्हाला चाय पाणी वगैरे आणि त्यातले त्यात तुम्हाला सेल्स पर्सन सुद्धा दिला जातो. म्हणजे की तुमचा जर नवीन व्यवसाय असेल, तुम्हाला स्टार्टअप करायचा आहे तर तुम्ही कुठल्या एरियामध्ये दुकान टाकू शकता किंवा तुमचं छोटं असेल दुकान, तुम्हाला स्टार्टअप घरातूनच करायचंय तरी सुद्धा त्याची माहिती तुम्हाला सेल्स पर्सन देत असतं. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे जे की खूपच सुंदर यामध्ये कलर कॉम्बिनेशन आहे आणि त्यावर पूर्ण जे आहे जरकनचं काम तुम्हाला मिळून जाणार आहे. थ्रेड वर्क आहे, तुम्ही चेक करू शकता. हेच कलेक्शन आपण मंडळी बाहेर 4 ते 5 हजारात घेत असतो. आता कसं आहे ना, ग्रामीण भागामध्ये बऱ्याच महिलांना विचार येतो की आज व्यवसाय स्टार्ट करायचा, उद्या व्यवसाय स्टार्ट करायचा आणि त्या रील्स पण बघतात. म्हणजे की सोशल मीडियाचं त्यांना थोडंफार माहिती असतं, स्क्रोल करत असतात आणि नेमकं मग अजमेरा फॅशनची रील त्यांच्या समोर येते किंवा व्हिडिओ त्यांच्या समोर येतो. मग त्यांना शंका वाटते की नेमकं हे कलेक्शन आवडत आहे, मग मागवायचे कसे? तर मंडळी मी तुमच्यासाठी स्क्रीनवर नंबर देते, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि पूर्ण डिटेल्स विचारायची आणि तुम्ही घरी बसल्या ऑनलाईन सुद्धा हे कलेक्शन मागू शकता. आता कसं आहे ना, नवरात्र येणार आहे, दिवाळी येणार आहे, मग असे वेगवेगळे फंक्शन टाईप आपल्याला कलेक्शन लागत असतात आणि कस्टमर सुद्धा तसे डिमांड करतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, जॉर्जेट मटेरियल मध्ये आहे आणि खूपच सुंदर यावर फुल वर्क तुम्हाला धाग्याचं मिळणार आहे. मुलींचं कसं असतं, काहीतरी वेगळं दिसायचं म्हटलं की त्या बऱ्याच दुकान फिरतात, बऱ्याच दुकानात जातात, हे नको ते नको. त्याच्यापेक्षा एखादं दुकान तुम्हाला जर वेगळं आणि युनिक वाटलं ना तर आपण लगेच त्या दुकानात जातो आणि म्हणतो की आपल्याकडे जर फोटो असेल तर आपण फोटो दाखवतो की सेम असा फोटो सेम आपल्याकडे गाऊन आहे का. मग तुमच्याकडे जर नसेल तर त्यावर तुमचं नुकसान आहे आणि येणाऱ्या कस्टमराचं सुद्धा नुकसान आहे. त्यामध्ये तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते, तुम्ही बघू शकता खूप सुंदर यावरचे आहे धाग्याचं काम आणि थ्रेड वर्क आणि पूर्ण प्रॉपर तुम्हाला हँडवर्कचं काम मिळणार आहे आणि एकदम छानपैकी सिंपल आणि सोबर यावर तुम्हाला काम मिळून जाणार आहे. वेगळे आणि काहीतरी असे युनिक कलेक्शन ठेवले ना, त्याने आपला कस्टमर सुद्धा वाढत असतं, कारण कस्टमर शोधत असतं वेगळं आणि काहीतरी कलेक्शन. या ठिकाणी तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये कलेक्शन मिळतात गाऊनचे 800 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. इथे आल्यानंतर तुम्हाला बल्क वाईज घ्यायचं, सिंगल पीस कुठलाच मिळत नाही मंडळी. जर तुम्हाला छोटा एक व्यवसाय करायचा असेल कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये, तर हे सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे सणानिमित्त, कारण सणानिमित्त हे सर्व कलेक्शन जास्तीत जास्त डिमांड होतात. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.